नमस्कार श्रोते हो, Soulfullife या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. मागील भागात आपण कर्मयोग समजून घेतला आहे. आता आपण भगवद्गीतेचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचा सारांश समजून घेणार आहोत. हा अध्याय आपल्याला एक अत्यंत गूढ सत्य शिकवतो. फक्त कर्म करणे पुरेसे नाही, त्या कर्मामागे योग्य ज्ञान असणे खूप गरजेचे आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, हे ज्ञान नवीन नाही. मी ते सूर्यदेव विवस्वानाला दिले होते. त्याने मनुला दिले आणि मनुने इक्ष्वाकूला दिले. हे ज्ञान राजर्षी करत पिढ्यानपिढ्या चालत आले, पण हळूहळू ते विस्मरणात गेले. म्हणूनच भगवान श्रीकृष्ण आज ते ज्ञान अर्जुनाला पुन्हा सांगत आहेत. अर्जुन श्रीकृष्णांना प्रश्न विचारतो, हे प्रभू, तुमचा जन्म तर अलीकडचा आहे, मग तुम्ही सूर्याला हे ज्ञान कसं दिलं? तेव्हा श्रीकृष्ण शांतपणे उत्तर देतात, माझे आणि तुझे अनेक जन्म झाले आहेत अर्जुना. तुला ते आठवत नाहीत, पण मला ते सर्व आठवतात. श्रीकृष्ण पुढे सांगतात, जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते, जेव्हा अधर्म वाढतो, तेव्हा तेव्हा मी पृथ्वीवर अवतार घेतो. सज्जनांचे रक्षण करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान स्वतः जन्म घेतो. या अध्यायात श्रीकृष्ण कर्माचे एक गूढ सत्य सांगतात. जो माणूस कर्मामध्ये अकर्म पाहतो आणि अकर्मामध्ये कर्म पाहतो, तोच खरा शहाणा. बाहेरून तो काम करत असतो, पण आतून तो आसक्त नसतो. अशा व्यक्तीचे कर्म त्याला बांधत नाहीत. श्रीकृष्ण सांगतात, या जगात अनेक प्रकारचे यज्ञ आहेत. काही लोक देवपूजा करतात, काही लोक तप करतात, काही ज्ञान मिळवण्यासाठी प्रयत्न करतात. पण सर्वात श्रेष्ठ यज्ञ आहे ज्ञानयज्ञ. कारण ज्ञान हेच त्या अग्नी अग्नीसारखं आहे जे आपल्या सर्व पापांना भस्मसात करतं. श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, हे अर्जुना, सत्य समजण्यासाठी गुरुकडे नम्रतेने जा, प्रश्न विचार, सेवा कर. कारण योग्य गुरुच आपल्याला अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जातो. आज आपण अनेक गोष्टी करतो, पण त्या का करतो हे आपल्याला माहीत नसतं. हा अध्याय सांगतो, फक्त काम करू नकोस, ते समजून घेऊन कर. कारण ज्ञानाशिवाय कर्म आपल्याला मुक्त करू शकत नाही.
या अध्यायाचा सार असा आहे, ज्ञान हे सर्वात श्रेष्ठ साधन आहे. योग्य ज्ञानाने कर्म केल्यास बंधन राहत नाही. अहंकार सोडणं म्हणजे खरा संन्यास. परमात्म्यावर समर्पित कर्म करणे म्हणजे मुक्तीचा मार्ग. तर मित्रांनो, हा होता भगवद्गीतेचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचा सारांश. या अध्यायातून आपण शिकतो ज्ञान कर्म समर्पण बरोबर मोक्षाचा मार्ग. पुढील अध्यायात आपण समजून घेणार आहोत कर्मसन्यास योग. जर तुम्हाला भगवद्गीतेचे अध्याय आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि श्रीकृष्णाच्या उपदेशाला आपल्या जीवनात आणा. जय श्रीकृष्ण.